कथा आहे शामचे बंधु प्रेम. ही कथा आहे shyamchi aai या पुस्तकातली. ही साने गुरुजींची गोष्ट आहे. दोन भावांचे असलेले प्रेम तुम्हाला या कथेतून ऐकायला मिळेल. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोली शिकाव्यास गेलो. शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला. दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदरासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला दर 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील. आता हट्ट करू नकोस. मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार मोजले नव्हते. आम्हाला कोट माहीतच नव्हता. कित्येकदा सदराही वर्षा 2 वर्षांनी मिळायचा. थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जायचे. मफलर नव्हते, जाकीटही नव्हते, गरम कोट पण नव्हते. माझ्या धाकट्या भावाचा सदराही फाटला होता. आईने त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या. आपल्या भावास नवीन कोट शिवून न्यायचा असे मी ठरवून आलो होतो. परंतु पैसे कुठून आणायचे? माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास दापोलीत येत. वडील दापोलीस आले म्हणजे आणे दोन आणे मला खाऊला म्हणून देऊन जायचे. खाऊच्या पैशातील एक पैसाही खाऊमध्ये न खर्च करण्याचे मी ठरवले. ज्येष्ठात आमची शाळाही सुरू झाली. गणेश चतुर्थीला 3च महिने राहिले होते. तेवढ्याच महिन्यात या खाऊच्या पैशाचा रुपयाभर जमला होता. गणेश चतुर्थीस भावास कोट किंवा सदरा शिवून न्यायचा असे मी ठरवले होते. ध्येयावरती डोळे होते. रोज पैसे मोजत होतो. गणेश चतुर्थी जवळ येत होती. माझ्याजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आई बाबा नवीन कपडे शिवतील, परंतु माझ्या भावास कोण शिवेल? माझ्या भावाला मी शिवून देईन. मी शिंप्याकडे गेलो. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो होतो. त्याच्या अंगाचा कोट शिवण्यासाठी मी सांगितले. 2 वार कपडा घेतला, अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला होता. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी भरलेले होते. मी घरी जाण्यास निघालो. मी ज्यांच्याकडे राहिलो ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील, आमचे ऐक. मी कोणाचेही ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर आला होता. तो नदी नाल्यास थोडाच भीत होता. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो होतो. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. चालण्याचे श्रमच वाटत नव्हते. खूप स्वप्नात दंग होतो मी. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. इतक्यात एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणजे एक सापाचा प्रकार. तिचा रंग हिरवा असतो. मला जरा भीती वाटली म्हणून मी जपून चालू लागलो. पिसाईचा पर्या दुधडी भरून वाहत होता.
त्याच्या पाण्याचा आड फार होता. आता काय करायचे? आईचे नाव घेतले आणि शिरलो पाण्यात. मी वाहून जायच्या बेतात होतो, परंतु कसाबसा बाहेर आलो. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला मला कसा बुडवणार? मी माझ्या भावास भेटायला जात होतो. त्या नदी नाल्या इतकंच मी पण उत्सुक होतो, धावपळ करत होतो. त्या नदी नाल्याप्रमाणेच माझेही हृदय भरून जात होतं. रस्त्यातील खडी वर आली होती. सुयांसारखे दगड पायांना खुपत होते, परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जायची धडपड चालली होती, परंतु वाटेतच अंधार पडला. कडाड कडाड आवाज गरजत होता. विजा चमचम करीत होत्या. खळखळ पाणी वाहत होते. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा मी घरी आलो. ओला चिंब होऊन गेलो होतो. आई, मी बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आला होता. वडील संध्या करीत होते व आई शेगडीवर निखारे नेण्यासाठी आली होती. आई, अण्णा आला. छोटा भाऊ ओरडला. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास? सारा भिजलास ना? आई विचारू लागली. सोंडे घराच्या पर्याला पाणी नव्हतं का रे? वडिलांनी विचारले. हो, परंतु मी आलो कसा तरी, मी म्हणालो. त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, वडील म्हणाले. ठीक आहे, बरं ते कपडे काढ आणि कडक पाण्याने आंघोळ कर, आई म्हणाली. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावानं माझं लहानसं गाठोडं सोडलं. लहान मुलांना तर सवयच असते. त्यांना वाटत असतं की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल. परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार? कोणती खेळणी, कोणते रंगीत पुस्तक देणार मी त्याला? मी गरीब होतो, परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. ते हृदय होते, ते प्रेम होते, ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. अण्णा, हा लहानसा कोट कोणाचा? हा नवा कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट जवळ घेऊन विचारू लागला. नंतर सांगेन, घरात जा, मी म्हणालो. आई, हा कोट हा काही अण्णाच्या अंगाचा नाही, हा मला आणलाय होय? आईला विचारू लागला. आईने कोरडेच उत्तर दिले. मी चुलीजवळ शेकत बसलो. आई म्हणाली, श्याम, हा कुणाचा कोट? मोरू जोशांकडे द्यायचा आहे का? वडील म्हणाले. नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे, मी म्हटलो. पैसे कुठले? कुणाचे कर्ज काढलेस का फीचे दरवडलेस? वडिलांनी विचारले. कोणाच्या पैशाला हात तर नाही ना लावलास? आईने कातर स्वरात विचारले. आई, मी कर्ज काढले नाही, चोरलेही नाही, फीचेही खर्चले नाही. मग? वडिलांनी विचारले. बाबा, तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असत, ते मी जमवले. गेल्या 2-3 महिन्याचे सारे जमवले, त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, मग तुला नवीन कोट घेतील. शेवटी मी मनात ठरवले होते की येताना त्याच्यासाठी नवीन कोट आणायचा. पुरुषोत्तम, बघ तुला होतो का? मी म्हणालो.
अण्णा, हा बघ छान होतो. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला. मी सांगितलेली हकीकत ऐकून आई गहिवरली व म्हणाली, श्याम, तू वयानं मोठा नाहीस, पैशाने मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, परंतु मनानं आजच मोठा झालास. हे प्रेम बाळांनो पुढेही ठेवा. या प्रेमावर कोणाचीही दृष्ट पडायला नको.